Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया तुमच्या नाजूक मुलीसाठी प अक्षरावरून युनिक एकशे दहाहून अधिक नावे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. प वरून पहिले नाव आहे पयोष्णी, पर्णवी, पर्णा, परिता, पवित्रा, पार्थवी, पावनी, पिरोजा, पूर्णश्री, पौलमी, पंचमी, प्रिशा, पिनल, परीना, परवी, प्रथा, प्रेमा, प्रियल, पलाक्षी, पूर्विका, पालवी, प्रचिती, प्रतीची, प्रचेता, प्रगती, प्रशंसा, प्रणिता, प्रणिती, प्रणम्या, प्रत्युषा, प्रशिला, प्रीतम, प्रियांशी, पर्णिका, प्रीतल, प्रीतिका, प्रतिका, परिणिता, परुषी, पूजाश्री, प्रीतिशा, प्रतिमा, प्रतीक्षा, प्रथमा, प्रथिता, प्रणाली, प्रभा, प्रफुल्ला, प्रमिला, प्रमदा, प्रवीणा, प्रगती, पूर्वजा, प्रांतिका, पश्मिना, प्रतिभा, प्राधिका, पूर्णामी, प्रिशिका, प्रवांशी, प्रानुज, प्राजक्ता, पल्लवी, पायल, पार्वती, प्रियंका, पुनीता, पुष्पांगी, प्रार्थना, प्रेरणा, प्रेमला, प्रांजल, परिजा, पूनम, पौर्णिमा, पारुल, प्रज्वला, पूर्विल, प्रतिशी, प्रेमजा, प्रविष्टी, पूर्वा, प्रज्ञा, प्राची, परी, प्रिया, पूर्ती, पृथ्वी, पिहू, प्रख्या, पद्माक्षी, परणावी, प्रणोती, पिंकी, प्रिया, प्रबोधिनी, प्रमोदिनी, परिमिता, पल्लविनी, प्रियंवदा, परिणीता, प्रहासनी, पिनाकिनी, प्रीतिलता, प्रेमलता, पद्मावती, प्रहर्षिता, प्रभावती, पलाशिनी, प्रियकांक्षी, प्रियदर्शनी. प वरून तुम्हाला मुलींची नावे आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.